श्री स्वामी समर्थ. नमस्कार. गजानन महाराजांचा प्रगट दिन तीन मार्च रोजी होता. प्रगट दिनानिमित्त आम्ही गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावी गेलो होतो. आमचा हा ट्रेनचा प्रवास अतिशय सुंदर झाला. तर प्रगट दिनानिमित्त गजानन महाराजांचं शेगाव नगरी कशा पद्धतीने अतिशय सुंदर सजवलेली आहे त्याबद्दलचा हा एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. हा व्हिडिओ कसा वाटतोय आपण मला कमेंट करून नक्की सांगा. रात्री अंधार पडल्यानंतर लाईटच्या प्रकाशामध्ये शेगाव शेगावमधलं महाराजांचं मंदिर, त्याचसोबत आजूबाजूचं जे सभामंडप आहे, आजूबाजूचा जो परिसर आहे तो लाईटच्या प्रकाशामध्ये अक्षरशः झगमगून निघालेला आहे. किती सुंदर वाटत आहे. इथे भक्तांची वर्दळ आहे. खूप गर्दी होती तरी देखील अतिशय शांतता होती. शेगाव ही स्वच्छतेच्या बाबतीत शेगावचा मुकाबला कोणीच करू शकत नाही. तिथे अक्षरशः पान जरी खाली पडलं झाडाचं तरी ले देखील लगेच झाडू मारला जातो. अतिशय स्वच्छता, कुठेच आपल्याला खराब काहीच दिसणार नाही. इतकी शांतता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथल्या जे संस्थांचे सेवेकरी आहेत त्या सगळ्यांचं बोलण्याची पद्धत अतिशय छान. प्रत्येकजण तिथे प्रत्येकाला माऊली या नावानेच संबोधतो. तिथे महाप्रसादाची वेळ ही सकाळी नऊ ते रात्री नऊ अशा पद्धतीत दिलेली आहे. शेगावी गेल्यानंतर तिथला महाप्रसाद नक्की ग्रहण करावा. तिथलं पिठलं आणि चपाती, त्यासोबत जो काही तिथला नैवेद्य असतो, जो महाप्रसाद दिलेला असतो आपल्याला, त्याची चव ही अप्रतिम असते. शेगावमध्ये सर्वात मोठं चपाती बनवण्याचं मशीन आहे असं म्हटलं जातं किंवा ते खरंच आहे. सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत महाप्रसाद देणं हे म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. आम्ही ज्यावेळेस गेलो होतो खूप म्हणजे खूप गर्दी होती आणि एवढ्या सगळ्या लोकांना महाप्रसाद होता, कुणालाच तिथे कशाचीच कमतरता भासत नव्हती. ही आहे मुख्य कमान मंदिरामध्ये जाण्यासाठी. किती सुंदर पद्धतीने तिथे लाईटची सुविधा केलेली आहे किंवा लाईटिंग केलेली आहे आपण पाहू शकता. अतिशय सुंदर पद्धतीमध्ये शेगाव नगरी सजवण्यात आलेली आहे. आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस ट्रेनने गेलो आणि तिथून संस्थांपर्यंत जाण्यासाठी त्यांची बस सेवा उपलब्ध आहे. मनशांती शेगावला गेल्यानंतर आपल्याला नक्कीच लाभते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.